मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, स्त्री आणि पुरुष अतिशय महत्त्वाचा भाग या निसर्गामधील, या विश्वामधील, आणि या दृष्टिकोनातून विवाहाच्या बाजूने आपण विचार करतो आहोत. विशिष्ट वय झाल्यानंतर विवाह केला जातो, मॅरेज केल्या जाते आणि यात स्त्री पुरुष असा भेदाभेद आपल्याला सद्यस्थितीमध्ये दिसून येतो. तर विवाह झाल्यानंतर पुरुष मंडळी किंवा स्त्री मंडळी ही आनंदित राहतात किंवा लग्न न करताही पुरुष मंडळी, स्त्री मंडळी ही आनंदी राहतात. लग्न न करताही कोण आनंदित आहे, स्त्री की पुरुष? तर हे याविषयी सर्वेक्षण झालेलं आहे, तर त्याचीच माहिती आपण बघणार आहोत. मित्रांनो, डेटा विश्लेषण याचं संश्लेषण किंवा सर्वेक्षण जे केलेलं आहे तर ते केलेलं आहे मिंटेल या संघटनेने आणि त्यांनी असा दावा केलेला आहे की एकोणपन्नास टक्के पुरुष जे आहेत तर ते अविवाहित आहेत सद्यस्थितीमध्ये आणि एकोणपन्नास टक्के हे पुरुष अविवाहित असूनही आनंदी आहेत. सद्यस्थितीमध्ये एकसष्ट टक्के महिला ज्या आहेत तर त्या एकट्या राहत आहेत. आणि यातही धक्कादायक माहिती अशी आहे की पंच्याहत्तर टक्के अविवाहित मुलींनी जोडीदाराचा शोधच घेतलेला नाही. मित्रांनो, ही पॉईंट आऊट करण्यासारखी गोष्ट आहे की इतक्या टक्के महिला अशा विचार करतात की आम्हाला अविवाहित राहायचं आहे, म्हणून जोडीदाराचा शोध त्या घेत नाही किंवा त्यांनी घेतलेलाच नाही. यातही स्त्रियांमध्ये पासष्ट टक्के मुली अशा आहे की त्यांनी अजूनही लग्नाबाबतच विचार केलेला नाही आहे. मित्रांनो, मिंटेल या संघटनेने डेटा विश्लेषण जे केलेलं आहे किंवा शोध जो घेतलेला आहे तो खूप लक्षात घेण्यासारखा आहे की लग्न न करताही स्त्री पुरुष हे कशा पद्धतीने आनंदित राहतात किंवा कोणाचं प्रमाण जास्त आहे, तर महिलांचं प्रमाण इथे फार जास्त दिसते आहे. एकसष्ट टक्के महिला ज्या आहेत तर त्या लग्नाबाबत विचार करत नाही आहेत, तर एकट्या राहत आहे. आणि याच्या तुलनेमध्ये पुरुषांचं प्रमाण हे फार कमी दिसतं, ते आहे एकोणपन्नास टक्केच. म्हणजेच यांच्यामध्ये रेशो जो पाहतो आहे तर स्त्रिया ह्या जास्त आनंदित असताना आपल्याला दिसून येतात आणि याच सर्वेक्षणावरून हे लक्षात येतं. मित्रांनो, ही माहिती स्त्री पुरुष यांच्या लग्नाबाबतीत त्यांच्यातील फरक किंवा आनंद विचार याबाबतीत लक्षात घेण्यासारखी आहे. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.